नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनव-, बनवतोय मस्त पौष्टिक असं अगदी छान हिरवगार असं दिसणारं मुगाचं धिरडं. तर ह्याच्यासाठी आपण इथं साहित्य घेतले. हे एक कप मूग मी रात्रभर भिजवून ठेवलेले आहेत. सकाळी इथं आत्ता मी पाण्यातनं काढून धुवून इथं वाटीत ठेवलेत. तर एक कप मुगाचे इथं वाटीभर हे मूग झालेले आहेत. तर त्यासाठी इथं साहित्य लागणार आहे आपल्याला. एक थोडासा अर्धा चमचा इथं आपण हळद घेतली, अर्धा चमचा जिरं घेतलंय, थोडासा हिंग लागेल आपल्याला, चवीनुसार मीठ घेतलंय आपण इथं, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक तिखट आणि एक कमी तिखट आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली बारीक कट करून आपण, आपल्याला तेल लागणार आहे आणि पाणी. ह्याच्या व्यतिरिक्त आपण काही टाकणार नाही, ह्याच्यात कुठली पिठं नाही, काही नाही. घेतले त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जे इथं वाटण लागणार आहे ते करून घेऊ. मिरची टाकली इथं, ही एकच मिरची खूप तिखट आहे त्यामुळे मी एक टाकली आणि एक कमी तिखट टाकली. लसूण टाकल्यात चार पाकळ्या आपण इथं, चार ते पाच पाकळ्या टाकल्यात लसणाच्या. इथं आलं लागणार आहे ते पण मी इथं कट करून घेतले, पाच ते सहाशे काप करून घेतले छोटे छोटे. आपल्याला लागणार आहे इथं जिरं, जिरं थोडं जास्त प्रमाणात टाकले म्हणजे आपले जे आपण डोसा करणार आहे किंवा धिरडं त्याला छान स्वाद येईल. आता हे बारीक वाटून घेऊ आपण इथं. तर इथं आपण हे बारीक वाटण करून घेतले पहिलं. पण पहिल्यांदा का घेतलं की आपले जिरे व्यवस्थित बारीक झाले पाहिजे, त्यासाठी मी आधी हे वाटण वाटून घेतले. आता त्यामध्ये आपण इथं ते हिरवे मूग आहेत आपले ते टाकूया. तर इथं आपण आता पहिलं वाटण वाटल्यानंतर, कारण पहिलं वाटण ह्यासाठी वाटलं की ह्या जिरे लसूण व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर मूग टाकलेत आणि आता मूग वाटलं इथं आपण थोडं पाणी टाकूया. तर बघू शकता तुम्ही मस्त असं मी एकदम स्मूथ असं जसं आपलं डोश्याचं पीठ असतं तसं आपण इथं हे पीठ वाटून घेतलेलं आहे मुगाचं. छान झालं, एकदम बारीक झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. ह्यात मिरची वगैरे सगळं छान असं मिक्स झालेलं आहे. इथे एक खोलगट भांडे घेतले आपण. आता ह्या भांड्यामध्ये हे काढून घेऊ सगळं मिश्रण. हाताने व्यवस्थित सगळं भांड्यातलं काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपलं हे मिश्रण इतपत घट्ट झालेलं आहे. आता ह्यात टाकू आपण हा चिमूटभर हिंग आहे तो घेतलेला तो टाकते. हळद टाकून घेऊ आपण ह्याच्यामध्ये थोडीशी, चवीनुसार मीठ टाकले आपण आणि ही कोथिंबीर टाकते मी ह्याच्यामध्ये. आता इथं मिक्सरच्या भांड्यातच आपण हे पाणी टाकून घेतलेले आहे. थोडं थोडं ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. खूप साधी आणि सोपी रेसिपी ही, पण चवीला पण चांगली आहे, पौष्टिक पण आहे. लहान मुलं तर अगदी आवडीने खातात ही गोष्ट. असं मस्त कुठलीही पिठं न टाकता आपण, इनो सोडा न टाकता आपण ही धिरडं बनवणार आहे आज. तर मस्त आपलं हे बॅटर छान झालेलं आहे, मस्त मऊसूत एकदम. ते टाकूया आपण इथं.
अजून थोडं पाणी टाकते, कारण आपलं मिश्रण असं पळीने आपल्याला त्याच्यावर प्रेस करता आलं पाहिजे, अशा पद्धतीचं आपण करायचं इथं. इकडे तवा तापवायला ठेवलाय लगेच मी. इकडे आपण हा तवा तापायला ठेवलेला आहे, तव्यावर तेल टाकून घेऊया. आपण टाकू याच्यावर केलेलं मिश्रण व्यवस्थित असं छान असं पसरून घेऊया. इथं आपण तवा व्यवस्थित सगळीकडनं फिरून घेऊ. आता ह्याला आपण वरून तेल सोडू थोडंसं, म्हणजे आपलं जे धिरडं आहे ते छान मस्त सगळीकडनं कुरकुरीत होईल. तर बघू शकता मस्त ह्याचं कलर वगैरे खूप छान आला. ह्याच्यावर कोथिंबीर अगदी शोभून दिसते. आता सगळीकडनं आपण तवा फिरवू, म्हणजे चारी बाजून व्यवस्थित आपलं डोसा आहे. डोसा म्हणता येतं, धिरडं म्हणता येतं ह्याला. मस्त हा नाश्त्याचा एक पदार्थ पण झटपट तयार होतो. रोज पोहे उपीट खाऊन पण कंटाळा येतो, तर असं काहीतरी नवीन केलं की छान लागतं. पुन्हा एकदा ह्याच्यावर थोडं तेल सोडू आपण आणि ह्याला पलटी मारून घेऊया. बघा तुम्ही मस्त कुठलंही आपण ह्यात पीठ टाकलेलं नाही, काही नाहीये, इनो नाही, सोडा नाही, तरी पण आपलं हे जे अख्ख्या मुगाचं धिरडं किंवा घावण छान झालेलं आहे. डोसा वगैरे काय म्हणाल ते तुम्ही, खूप मस्त झाले अगदी. मी रेसिपी करते जरा. तर बघू शकता मस्त आपलं घावण इथं तयार झाले. अगदी हाताने पण त्याला आपण असं उलटं पालटं करू शकतोय. खूप मस्त झाले. त्याला आपण असं पलटी करून घेऊ एकदा. इकडून पण आता छान होत आले आपलं घावण. तर बघू शकता तुम्ही मस्त आपला मुगाचा असा डोसा तयार झालाय. खूप मस्त झालाय, अगदी छान. बघू शकता तुम्ही इथं. अशा प्रकारे आता दुसरा पण आपण इथं टाकून घेऊ लगेच. गॅस थोडा बारीक करते, नाही तर करपून जाईल. जितकं आपल्याला ह्याला रुंद करता येईल गोल तेवढा आपण इथं करून घेतोय. कढईने सोडू थोडं थोडं तेल ह्याला.
आता दुसरा डोसा पण आपला छान झालाय. मस्त याला निवांत होऊन द्यायचा, गडबड जास्त करायची नाही, म्हणजे पटकन छान असा होतो, क्रिस्पी होतो आतपर्यंत. मुळात म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित आपला भाजला जातो. लगेच गडबड करायची नाही. कुठली गोष्ट शिजवताना किंवा भाज ज्यावेळेस आपण कुठली गोष्ट करतो त्यावेळेस ती बारीक गॅसवर व्यवस्थित होऊन द्यायची, नंतरच काढायची. नाही तर अर्ध कच्चं अर्ध तसंच तसं काढायचं नाही कधी. शांततेत कुठलाही पदार्थ करायचा म्हणजे त्या पदार्थाला चव जास्त येते. बघू शकता मस्त आपला हा डोसा तयार झालेला आहे छान असा. आता आपण काढून घेऊया इथं. तर बघू शकता छान असे हे मुगाचे डोसे मी आज तयार केलेले आहेत. याला तुम्ही बेसन पोळीसारखं धिरडही म्हणू शकता, डोसाही म्हणू शकता. खूप छान झालेत. कुठलंही पीठ वगैरे न वापरता आपण केले ना इनो ना सोडा. खूप छान झालेले आहेत, मस्त झालेत. झटपट डोसे हे तयार आहेत. इथं त्याच्याबरोबर आपण हे दही घेतलेले आहे, सॉस घेतलेला आहे. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. तोंडी लावायला आपण मिरची ठेवली आहे. तर जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.